Good morning. आज सकाळी पोल्ट्रीची पहिली विजिट आहे सकाळ सकाळी. आता ही खाऊन पिऊन बसलेली दिसतात सगळी. त्यांना असं बसायला स्टँड केलं आहे. एक मित्र आहे आपले, त्यांनी पोल्ट्रीचा व्हिडिओ मागितला आहे की तुमची पोल्ट्री कशी आहे, एकदा त्यांच्या वडिलांना बघायची आहे. ते म्हटले माझ्या वडिलांना बघायची, तर मी म्हटलं पाठवतो व्हिडिओ. ते बसले होते, ते हलतील. असं रॅक केलं आहे बसायला. हे पिल्ले आहेत, ही एक महिन्याचे जवळजवळ पिल्लं आहेत सगळे. एक महिने जास्तच दिवस झाले त्यांना. हे पूर्ण गावरानचं सेटअप आहे. गावरान पिल्लं आहेत सगळी, कोंबड्या आहेत. हे मांडणी आहे, घरातली मांडणी आहे ही. ती आणून त्यांना बसायला केली आहे. वरती स्टँड पण केलं आहे बसायला. असं हा आमचा पुष्पा आहे. आमच्या बारखाने त्याचं नाव पुष्पा ठेवलं आहे. अजून इथे झोळी केली आहे, कोंबडे अंडे घालण्यासाठी झोळी. आता किती झोळी, 2 ते 3 कोंबड्या बसलेल्या आहेत. तिकडे पण एक झोळी आहे, अंडी नाही दिसत आहे पण आता त्याच्यामध्ये तिथे असतील. तर थोड्या वेळाने दुपारी बघू किती अंडी आहेत का नाही आहेत काय आहे. तिथे छोटी पिल्लं आहेत दोन आमची, ते आतमध्ये आपोआप जाऊन बसतात आणि येतील आता. ते दोनच आहेत आता. आमच्या घरीने त्या दिवशी 2-3 पिल्लं गायब केलीत. हे आमचं औषधांचा स्टॉक आहे. असं ही टोपली नंतर दाखवतो तुम्हाला काय विषय आहे त्याचा. ठीक आहे. आता कावेरीची पिल्लं आहेत सगळी. आता 3 महिन्याची आहे जवळजवळ, 70-75 दिवस झाले. आता ही सेलला आहेत, ही सेल करायचं हळूहळू हळूहळू. आता चक्करला आलो आहे ते बघू. आता ह्यांना पण असं बनवलं आहे बसायला. ते खातात पितात आणि वरती जाऊन बसतात असं आहे. हे अजून अजून आम्हाला वाढवायचे हळूहळू. आता तुम्हाला खायला त्यांना आता आहे, जाईन आज दुपारपर्यंत जाईल. पाणी आता स्वच्छ करतो सगळ्यांचे, म्हणजे होऊन जाईल. हे आमची अशी हे असं जाळी आम्ही थोडीशी बारीक लावली आहे. तिकडे बॅक साईडला पावसाचं जास्त पाणी येतं म्हणून तिकडे बंद केलं आहे. इकडे जाळी हे पडद्याने आम्ही पार्टिशन केलं आहे की तिकडे पिल्लं तिकडे नाही, तिकडे छोटी पिल्लं आहेत, ते हे तिकडे जावं नाही म्हणून. आता औषधाची बाटली पडली एक, वरती ठेवतो, विटाग्रो आहे.
कोंबड्या आल्या आता. हे छोट्या पिल्लांचं खाऊन अजून उठलीच नाही पिल्लं, अजून झोपलेली दिसत आहे सगळी, निवांत आहे सगळी. थोडंसं टेम्परेचर 23 डिग्रीच्या आसपास आहे, तर ते आता बघू काय झालं आहे कसं काय. अजून ते शांत शांत, अजून उठलेलीच नाही. हे आमचं छोट्या पिल्लांचा सेटअप. ही आता 6 दिवसाची पिल्लं आहेत. या तुम्हाला अजून एक कामाचं दाखवतो. आपल्या इकडं वजन काटा असणे गरजेचं आहे. आता तो काय 1 किलो पुढे गेला का काय, त्याला सेटअप करू. अरे जाऊ. हा आता बरोबर झाला. हा आपला वजन काय मित्राने आणून दिलाय आपल्याला, लय छान. हे कोंबडींना अंडा झालेला आहे, आहेत भरपूर आहेत, एक 10 आहेत टोटल 10. आणि त्याला सेनानी हे केलं. सेनानी कशासाठी की ते थंड राहावं म्हणून. ते आतमध्ये गेले कोंबडी बसली की थंड राहणार, त्याच्यासाठी सेनानी पॅक केलेलं आहे आपण पूर्ण. पॅक म्हणजे त्याला सावरून घेतलं. कोणी सारवलं तर आमच्या मदरनी, आमची मदर, आमची सगळी फॅमिली याच्यामध्ये काम करते, तर मजा येते थोडीफार. आमचा पुष्पा.